नमस्कार, मी डॉक्टर कीर्ती, Vedankur Ayurved या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपलं स्वागत करते. आजकाल एक खूप मोठी समस्या खूप जणांना भेडसावत आहे, म्हणजे त्या समस्येला सामोरं जावं लागत आहे आणि ती समस्या म्हणजेच निद्रानाश किंवा अल्पनिद्रा, खूप कमी झोप लागणे किंवा रात्रीची झोप ही स्वस्थ नसणे. या समस्येला खूप जणांना सामोरे जात आहे. आमच्याकडे खूप पेशंट येतात आणि विचारतात, डॉक्टर आम्हाला रात्रीची झोपच लागत नाही, तर त्यासाठी तुमच्याकडे काही उपाय आहेत का? तर तेच आज मी या समस्येवर एक खूप साधे सोपे उपाय सांगणार आहे, ज्याचा तुम्ही नियमित अभ्यास केला किंवा नियमित त्या सूचनेचं पालन केलं तर निश्चितच तुम्हाला झोप लागण्यास मदत होईल. असे हे 10 उपाय या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. प्रथमतः रात्रीच्या आहाराची काळजी. आता तुम्ही म्हणाल रात्रीच्या आहाराची काळजी म्हणजे कसं? आजकाल फास्ट फूडचा जमाना आहे आणि फास्ट फूड खाल्ल्याने किंवा अतिशय जड मैद्याचे पदार्थ, पिझ्झा, बर्गर असे जड पदार्थ खाल्ल्यामुळे डायजेशनचे प्रॉब्लेम म्हणजेच काय, पचनक्रियेचे आजार हे खूप जास्त प्रमाणात आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्यामुळेच जर तुमचं पचनच व्यवस्थित नसेल तर निश्चितच रात्रीची झोपसुद्धा सुखकर होणार नाही. तर ती कशी? आंबट करपट ढेकर येणे, पोटात दुखणे, पोट फुगणे, पोट साफ न होणे यांसारख्या समस्यांना जर तुम्हाला रात्री सामोरं जावं लागत असेल तर निश्चितच रात्रीची झोप ही स्वस्थ लागणार नाही. आणि त्यासाठीच रात्री हलका आणि पचायला सोपा आहार करणे आवश्यक आहे. रात्रीच्या जेवणात अधिक साखर, मसालेदार पदार्थ आणि चरबीयुक्त खाद्यपदार्थ टाळावेत. रात्री 2 ते 3 तासांपूर्वी जेवण संपवणे आणि पाणी कमी पिणे हे चांगली झोप मिळवण्यासाठी महत्त्वाचे आहे. दुसरं म्हणजे गोड दूध. आता गोड दूध म्हणजे कसं किंवा गोड दुधाचा काय संबंध? तर गोड दूध घेताना ते कसे घ्यायचे? तर दुधामध्ये, कोमट दुधामध्ये तूप आणि साखर असं मिश्रण करून ते रोज रात्री घेतल्याने ते एक रसायनाचं पण कार्य करतं आणि पोट साफ होण्यास मदतही करतं. जर असे हे दूध, तूप, साखर रोज रात्री घेतल्याने झोप येण्यास मदतच होते. या गोड दुधात तुम्ही जायफळ किंवा केसर घालूनही ते पिऊ शकता. तिसरं, शिरो अभ्यंग. शिरो अभ्यंग या शब्दातच अर्थ आहे शिर अभ्यंग म्हणजेच काय, डोक्यांना तेलाने मालिश करणे. हे तेल घेताना कोमटच घ्यावे. आता कोमट कसे करायचे? तर वाटी ही गॅसवर ठेवावी, गरम करावी आणि नंतर ते खाली उतरून त्यात तेल टाकावे. आता तर तेल कोणते घ्यावे? तिळाचं तेल, खोबरेल तेल किंवा आयुर्वेदिक औषधांनी सिद्ध सुद्धा तेल तुम्ही वापरू शकता. हे शिरोअभ्यंग तुम्ही दररोज केल्याने तणाव कमी होतो आणि मन शांत होते.
तिसरं, पादाभ्यंग. पादाभ्यंग या शब्दातच आहे पाद अभ्यंग. ह्याचा डिटेल व्हिडिओ मी बनवलेला आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आता पादाभ्यंग म्हणजे काय? पायांना तेलाने मालिश करणे. आता इथे सुद्धा तुम्ही तेल कोमटच घ्यायचे आणि ते तेल तिळाचं, खोबरेल तेल किंवा औषधी गुणधर्मांनी सिद्ध असलेले तेल तुम्ही वापरू शकता. हे तेल लावताना तुम्ही कासेच्या वाटीच्या साहाय्याने सुद्धा लावू शकता, ज्याने शरीरातील उष्णता बाहेर पडते आणि शांत झोप लागण्यास मदत होते. पाचवं, योग आणि प्राणायाम. आता योगाचं महत्त्व तर तुम्हाला सर्वांनाच ठाऊक आहे किंवा प्राणायामसुद्धा तुम्ही ऐकून असाल, परंतु जर रात्री झोपण्यापूर्वी 10 ते 15 मिनटं योग आणि प्राणायाम केलं तर निश्चितच त्याचा झोप लागण्यासाठी फायदा होतो. विशेषतः शवासन आणि प्राणायामाच्या तंत्रांचा अभ्यास केल्याने मन शांत होते आणि झोपेची गुणवत्ता सुधारते. सहावं, ध्यान. ध्यान म्हणजेच काय? मेडिटेशन. ते झोपेचा किंवा झोप लागण्यासाठी एक महत्त्वाचा उपाय आहे. मेडिटेशन केल्याने मन शांत मिळते आणि झोप सुधारते. ध्यानाच्या साधनांमध्ये मनाच्या चिंतेपासून मुक्त होणे आणि शांतता प्राप्त करणे महत्त्वाचे आहे. सातवं, सुखदायक वातावरण तयार करणे. आता सुखदायक वातावरण म्हणजे कसं, तर आजूबाजूला शांतता असणे खूप नितांत गरजेचं आहे. टीव्हीचा आवाज, गोंगाट हे नसणे. शांतता असेल तर मन शांत राहण्यास सुद्धा मदतच होते. त्यामुळे शांत आणि अंधारात झोपणे. जे पांघरून किंवा अंथरूण तुम्ही वापरत असाल ते सुद्धा स्वच्छ आणि पांढरट अशा रंगाचं असेल तर खूप चांगली झोप लागू शकते. आता इथे रंगाचा काय संबंध? जर ते डार्क कलरचे असतील तर निश्चितच लहान मुलांमध्ये सुद्धा भीती वाटण्याचा किंवा वृद्ध लोकांसुद्धा भीती वाटण्याचा निगेटिव्हिटी आपल्या मनात येऊ शकते. आणि त्यामुळेच जर रंग स्वच्छ असतील, कपडे स्वच्छ असतील तर तिथे झोपसुद्धा शांतपणे लागते. आठवं, इलेक्ट्रिक उपकरणांचा वापर कमी करणे. हे तर खूप महत्त्वाचं आहे, कारण की आजकाल खूप जास्त प्रमाणात मोबाईल, लॅपटॉप, TV, tab या सर्व गोष्टींचा अतिरिक्त वापर होत आहे. रील्स किंवा व्हिडिओज वारंवार किंवा बघतच राहणे आणि त्याच्यात आपला किती वेळ जातो हे समजत नाही आणि त्यामुळे डोळ्यांना ताण येतो आणि त्यामुळे निश्चितच झोप लागत नाही, कारण डोळे कंटिन्यू उघडे असतात. जेव्हा झोपेचा टाईम होतो तेव्हासुद्धा डोळे उघडे ठेवल्यामुळे तिथे ताण येतो आणि झोप कधी आपल्यापासून लांब जाते हे समजत नाही. आणि चुकीचे व्हिडिओज बघितल्यामुळे परत मनामध्ये निगेटिव्हिटी येते आणि झोप लागत नाही. आणि त्यासाठीच झोपेच्या 1 तास आधी इलेक्ट्रिक उपकरण आपल्या शरीरापासून, आपल्या मनापासून लांब जर ठेवले तर निश्चितच आपल्याला झोप लागण्यास चांगली मदत होऊ शकते. नववं, उचित दिनचर्या. आता उचित दिनचर्या तर ती कशी? योग्य वेळेवर झोपणे आणि योग्य वेळेवर उठणे. असं केल्याने एक आपल्या शरीराचं घड्याळ सेट होतं आणि त्यानुसार आपल्याला लवकर जाग येते आणि रात्री झोपही लवकर लागण्यास मदत होते. हे सर्व उपाय केल्याने सुद्धा जर झोप लागत नसेल तर आयुर्वेदामध्ये काही अशी औषधं सांगितलेली आहेत ज्याचा तुम्ही वापर केला तर निश्चितच फायदा दिसून येतो. परंतु या औषधांचा वापर करण्याआधी तज्ज्ञ वैद्यांचा सल्ला जरूर घ्यावा, कारण ही औषधं ही तज्ज्ञ वैद्यांच्या सल्ल्यानेच घेतली तर चांगले राहील. तर ती औषधं म्हणजे अश्वगंधा आणि जटामांसी. अश्वगंधा रात्री झोपण्यापूर्वी गरम दुधात मिसळून पिल्याने तणाव कमी होतो आणि झोप सुधारते. त्याच पद्धतीने जटामांसी पावडर दुधात मिसळून घेण्याने आरामदायक झोप लागते. हे सर्व उपाय करूनही जर तुम्हाला झोप लागत नसेल, झोपेची चिंता किंवा झोप डिस्टर्बच होत असेल तर जवळच्या वैद्यांचा सल्ला जरूर घ्यावा आणि चिकित्सा घ्यावी, ज्याने तुम्हाला खूप चांगला फायदा होतो. आता पंचकर्मापैकी सुद्धा एक महत्त्वाचं पंचकर्म जे झोप लागण्यासाठी मदत करतं ते म्हणजे शिरोधारा. हे शिरोधारा म्हणजेच काय, तर डोक्यावर तेलाची धार सोडणे. त्याने तुम्हाला मेंदूला शांतता मिळते आणि झोप लागण्यासही मदत होते. हे पंचकर्मसुद्धा तज्ज्ञ वैद्यांच्या देखरेखीखालीच केले जाते, त्यामुळे त्यांचा सल्ला घेणे जरुरीचे आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये झोप लागण्यासाठीचे उपाय सांगितलेले आहेत, तर तुम्ही हे उपाय नक्कीच करून पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.